नाही रोल. बोलत नाही का? अ, नमस्कार. आज अ, आपल्या पुरंदर तालुक्यामधील पुरंदर मिल्क आणि ॲग्रो प्रोडक्ट या संस्थेची प्रगती आणि संस्थेने नव्याने सोलर पॉवर प्लांट नेट मीटरिंगमध्ये त्या ठिकाणी संस्था सुरू करते. त्याचबरोबर संस्थेने नवीन दोन टँकर्स हे शेतकऱ्यांच्या दुधाच्या सुविधेसाठी त्या ठिकाणी घेतलेत. तर याची माहिती आपल्या सगळ्यांना द्यावी आणि आपल्या माध्यमातून संस्थेचे जे सभासद आहेत तालुक्यातले त्या सगळ्यांच्यापर्यंत पोचवावी, याच्यासाठी खरं म्हणजे आजची ही मीटिंग आम्ही सर्वच डायरेक्टरांनी त्या ठिकाणी बोलवलेले आहे. मला सांगायला आनंद होतो की जवळपास एक कोटी लिटरपेक्षा जास्तचा टप्पा यावर्षी पुरंदर मिल्क आणि ॲग्रो प्रोडक्ट ही संस्था त्या ठिकाणी कलेक्शनमध्ये पार पाडेल. आपल्याला कल्पना आहे की दुष्काळ सदृश्य परिस्थिती त्या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये आहे. ही परिस्थिती असताना सुद्धा आणि मधल्या काळामध्ये अनेक दूध संस्था आल्या, अनेक दूध संस्था गेल्या, अनेकांनी कॉम्पिटिशन त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केला, अनेक संस्थांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वेठीला धरलं, काही लाभाच्या गोष्टी शेतकऱ्यांना सांगितल्या. परंतु मला मुद्दामून या ठिकाणी आमच्या सर्व संचालकांनी माझ्या वतीने या ठिकाणी सांगायचं की दोन हजार सहा साली कैलासवासी चंदूकाका जगतापांनी या संस्थेची स्थापना जॉईंट स्टॉक कंपनी म्हणून त्या ठिकाणी दी माळीनगर शुगर फॅक्टरी ही एकोणीसशे तीसला पहिल्यांदा शेतकऱ्यांचा साखर कारखाना त्या ठिकाणी देशामध्ये उभा राहिला. त्याच धर्तीवरती दोन हजार सहाला पुरंदर मिल्क आणि ॲग्रो प्रोडक्ट ही संस्था जॉईंट स्टॉक कंपनी म्हणून त्या ठिकाणी उभी राहिली. आणि पुरंदर मिल्क नंतर दोन हजार पंधरा साली सेंट्रल लेवलवरती केंद्र शासनाने फार्मर प्रोड्युसर कंपनी ही संकल्पना त्या ठिकाणी पुढे आणली. तर मला सांगायला आनंद आहे की देशातली मला वाटतं ती माळीनगर शुगर फॅक्टरीनंतर दुसरी फार्मर प्रोड्युसर कंपनी कुठली असेल तर ती पुरंदर मिल्क आणि ॲग्रो प्रोडक्ट आहे. आम्हाला अभिमान आहे की आम्ही अतिशय कठीण परिस्थितीमध्ये, म्हणजे आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, पुरंदर तालुका दोन हजार तीनचा दुष्काळ, दोन हजार नऊ आठ नऊचा दुष्काळ असेल, दोन हजार तेरा चौदाचा दुष्काळ असेल, ह्या सगळे प्रसंग आणि अनेक कॉम्पिटिशन, म्हणजे काही मल्टीनॅशनल कंपन्या त्या ठिकाणी दुधाच्या संकलनासाठी आमच्याकडे कॉम्पिटिशनमध्ये आल्या, काही स्थानिक ब्रँड त्या ठिकाणी उभे राहिले. आता अमूलसारखा ब्रँडसुद्धा त्या ठिकाणी पुरंदरमध्ये येऊन गेला. परंतु खऱ्या अर्थाने आम्ही कायमस्वरूपी त्या ठिकाणी पुरंदर मिल्क म्हणून सक्षमपणे शेतकऱ्यांना आज जो सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो म्हणजे चोख हमी भाव, म्हणजे शेतकऱ्यांच्या उत्पादनाला योग्य दुधाचा रेट द्यायचा, हे काम आम्ही सातत्याने करत आलेलो आहे. आणि आज मुद्दामून मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या सर्व सभासदांना सांगायचं की यावर्षी आम्ही नेट मीटरिंगची सुविधा ही पुरंदर मिल्कच्या कोल्ड स्टोरेज, डेअरी प्लांट आणि पेट्रोल पंप या तिन्ही युनिटला त्या ठिकाणी सुरू करतोय. नेट मीटरिंगमुळे जवळपास आपल्याकडे कोल्ड स्टोरेजला वीस लाख रुपयाची बचत आमची वर्षाला त्या ठिकाणी नेट मीटरिंगमुळे केवळ विजेच्या बिलामध्ये होणार आहे. पंधरा लाख रुपयाची बचत ही पेट्रोल पंपावरती त्या ठिकाणी होणार आहे आणि सतरा लाख रुपयाची बचत ही डेअरी प्लांटवरती त्या ठिकाणी होणार आहे. एवढी मोठी बचत म्हणजे जवळपास बावन्न लक्ष रुपये हे पुरंदर मिल्कचे नेट प्रॉफिट हे इथून पुढच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसच्या फायनान्शियल इयरपासून त्या ठिकाणी पुरंदर मिल्कला मिळणार आहे. आणि ही आनंदाची गोष्ट मला वाटते आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्व सभासदांना पुरंदर मिल्कच्या कळावी याच्यासाठी खरं म्हणजे आजची ही प्रेस घेतली आहे. नेट मीटरिंगचा फायदा हा खूप चांगल्या प्रकारे सर्वसामान्य शेतकऱ्याला, घरगुती ग्राहकाला आणि अनेक कंपन्यांना त्या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं की ज्याप्रमाणे पुरंदर मिल्क नेट मीटरिंग करते, आज तुम्ही बघितलं असेल देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा वॉटर पंप्समध्ये सासवड नगरपालिकेने नेट मीटरिंग केलं. आज नगरपालिकेच्या स्ट्रीट लाईटमध्ये सात लाख रुपये सेव्हिंग आहे. सासवडचा एक प्लांट सुरू झाला आहे, दुसरा प्लांट सुरू झाल्यानंतर जवळपास दोन कोटी चौतीस लाख रुपये सेव्हिंग होणार आहे वर्षाला. म्हणजे तशाच प्रकारे आम्ही सुद्धा पुरंदर मिल्कने ते पुढाकार घेऊन ते केलंय. इथून पुढच्या काळामध्ये सगळ्यांनी त्याचा फॉलो करावा हा त्याच्यामागचा उद्देश आहे की ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या शेअर कराव्यात जेणेकरून लोक त्याला फॉलोअप करतील, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याचबरोबर पुरंदर मिल्कचं मी मागाशी म्हटल्याप्रमाणे अनेक संस्था त्या ठिकाणी आल्यात, परंतु पुरंदर मिल्क सक्षमपणे सुरू आहे. आणि मला वाटतंय देशामध्ये पुरंदर मिल्क ही एकमेव संस्था आहे जी दोन हजार सहापासून सातत्याने कलेक्शन करते आणि ज्याचं कलेक्शन एक दिवससुद्धा बंद नाही आहे. कोविड काळामध्ये पहिले तीन दिवस म्हणजे एकवीस मार्च मला वाटते बरोबर ना, एकवीस बावीस आणि तेवीस, एकवीस बावीस तेवीस मार्च हे तीन दिवस जर सोडले दोन हजार वीसचे तर एकही दिवस ह्या पुरंदर मिल्कचा प्लांट किंवा कलेक्शन त्या ठिकाणी बंद नाही आहे. जे जे शेतकऱ्याचं उत्पादन आहे ते घ्यायचं काम, त्याला योग्य मोबदला द्यायचं काम पुरंदर मिल्क करतंय. आणि आपल्या माध्यमातून पुरंदर मिल्क आणि आनंदी ब्रँडची माहिती सगळ्यांच्यापर्यंत जावी याच्यासाठी या ठिकाणी उपस्थित आमचे पुरंदर मिल्कचे डायरेक्टर आदरणीय प्रदीपांना पोमन, आदरणीय आदरणीय अण्णा कामथे, त्याचप्रमाणे आदरणीय त्रिंबक काका माळवतकर, आमचे एम डी राजेंद्रजी भांडरे, डायरेक्टर आदरणीय बाळासाहेबजी बहिरट, त्याचप्रमाणे डायरेक्टर आदरणीय संभाजीनाना काळाने, कोलते काकी या ठिकाणी आहेत. आमचे पुरंदर नागरीचे डायरेक्टर आदरणीय काळाने दादा या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे आमचे गुरवजी या ठिकाणी आहेत. अनिलजी उरवणे पुरंदर नागरीचे व्यवस्थापक या ठिकाणी आहेत. पुरंदर मिलचे आमचे सर्व कर्मचारी आहेत. तर खूप चांगली अचिव्हमेंट आम्ही करतोय आणि काहीतरी चांगलं सेविंग करतोय आणि याच्यातनं ह्या सेविंगमधनं म्हणजे बावन्न लाख रुपये जे आम्हाला वाचणार आहेत ते निश्चितपणे याचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन आम्ही निश्चितपणे शेतकऱ्यांना देऊ, हे मुद्दामून या माध्यमातून सांगायचं. तर आपले काही प्रश्न असतील तर आपण सांगावेत.
किती गुंतवणूक केली त्यासाठी?
याच्यासाठी साधारणतः तीन कोटी साठ लाख रुपयाची गुंतवणूक ही या सोलर प्लांटसाठी त्या ठिकाणी करतोय आणि दोन गाड्यांची गुंतवणूक आमची पन्नास लाख रुपयेपर्यंत आता झाला टँकर.
सरकारकडून काय त्याला सबसिडी किंवा काय प्रोत्साहनपर अनुदान काय आहे?
सबसिडी सबसिडी त्याला उपलब्ध आहे. सबसिडीच्या बाबतीमध्ये आता आम्हाला निश्चितपणे समजेल की किती सबसिडी त्या ठिकाणी होईल, परंतु प्लांट आम्ही टाकायचा निर्णय घेतला कारण प्लांट टाकल्यानंतर साधारणतः तीन ते साडेतीन वर्षामध्येच आमचा प्लांट त्या ठिकाणी बिल होणार आहे.
काय त्याची प्रोसेस काय, कधी सुरू होईल?
हा साधारणतः दीड महिन्यामध्ये आपल्याला दीड महिन्यामध्ये आम्हाला लाईट बिलामध्ये इफेक्ट आता दिसायला सुरुवात होईल.
पुढच्या महिन्यात काम चालू आहे.
दोन दिवसामध्ये काम सुरू होतं आणि सबसिडी काय मिळते त्याच्यापेक्षा बेनिफिट महत्त्वाचं आहे, कारण लाईटबद्दल मी जरी लोकप्रतिनिधी असलो तरी एक ग्राहक म्हणून तुम्ही आम्ही सगळेजण चिंतित आहोत. वाढणारे लाईटचे दर, वाढणारे गॅसचे दर, वाढणारे इंधनाचे दर, ह्या सगळ्या गोष्टींना.
सोलर पॅनलचं वर्षभराचं जर अनालिसिस आपण केलं की उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, तर ते ॲव्हरेज कसं तुम्हाला आवश्यक तो सप्लाय होतो का?
आता हे फोटॉनचे सोलर पॅनल येतात, त्यामुळे ह्याचं ॲव्हरेज आउटकम आहे ना हे वर्षभर तसंच राहतं. म्हणजे इवन पावसाळी वातावरणामध्ये सुद्धा त्याचं जे आउटपुट आहे ते त्या तेवढ्याच प्रमाणामध्ये राहतं. ही नवीन टेक्नॉलॉजी आहे फोटॉनची, त्याच्यामुळे त्याचं आउटकम हे चांगलंच राहतं. म्हणजे असं नाही की पावसाळ्यामध्ये त्याचं आउटकम कमी होतं किंवा हे होतं.
मध्यंतरी तुम्ही आम्ही बरेचशा भाषणांमधून ऐकलं की सोलर जी एनर्जी आहे त्या बाबतीत बरेचसे जागरूकता करताना बघ दिसतो आहात तुम्ही. आता तुम्ही जे पुरंदर मिल्क आहे यामध्ये देखील हे केलं आहे, तर पुरंदर तालुक्यातील म्हणजे पुरंदर हवेली मतदारसंघातील
एकच मिनटं, हा बोला ना.
पुरंदर हवेली मतदारसंघातून ज्या ज्यावेळी तुमची भाषणं किंवा सभा होतात किंवा इतर जे दौरे होतात त्यामध्ये आमच्या बऱ्याच वेळा असं निदर्शनास आलं की तुम्ही सोलर एनर्जीचा जो वापर केला जावा यासाठी प्रोत्साहन देताना बघताय. आता स्व तुमचीच संस्था असलेल्या या ज्याचे अध्यक्ष तुम्ही आहात किंवा ज्याच्याशी निगडीत आहात त्या पुरंदर मिल्कमध्ये देखील अशा पद्धतीने सोलर एनर्जीचा वापर होतोय. तर जसं तुम्ही म्हटले की भारनियमनाची समस्या ज्या सातत्याने सतावतेच उद्योगांसाठी, तर काही आव्हान कराल का की पुरंदर हवेली मतदारसंघ किंवा इतर संपूर्ण याच्यातील?
निश्चितपणे मी आपल्या माध्यमातून पुरंदर हवेलीच्या सगळ्याच लोकांना आव्हान करेल आणि केवळ आहे ना सासवड नगरपालिकेत नाही, सासवड जेजुरीच्या आता नवीन पाणी पुरवठा योजना, आपल्या तालुक्यातल्या झालेल्या सगळ्या पाण्याच्या योजना जलजीवन मिशनच्या, आता सोडा की काही ठिकाणी आता पाणीच उपलब्ध नाही आहे, कारण आपण काही ठिकाणी बारमाही सोर्स घेतले नाही मी फोर्स करत असताना सुद्धा, परंतु आज नव्वद टक्के योजना ह्या सोलर बॅकअपच्या आपण केल्यात. त्यामुळे काय होतं की त्याचं लाईट बिल कमी होणार आहे, लाईट बिलामुळे वसुलीला समस्या कमी होणार आहे. जसं सासवड नगरपालिका आज मला वाटतं की देशामध्ये एकमेव नगरपालिका जी पाणीपट्टी वाढवत नाही गेली कित्येक वर्ष, म्हणजे मला वाटतं एक तप झालं सासवड नगरपालिकेने पाणीपट्टी वाढवली नाही. त्याचं कारण आहे सोलर बॅकअप, त्याचं कारण आहे सेव्हिंग. टॅक्स देणं हे जसं लोकांचं काम आहे तर त्या टॅक्सचा योग्य विनिमय करणं हे सुद्धा त्या संस्थेचं काम आहे, ते आम्ही करतोय. आज नेट मीटरिंग करतोय. आज मी केंद्र सरकारची जी कुसुम योजना आहे त्याच्यामध्ये सोलरच्यासाठी प्रमोट करतो शेतकऱ्यांना, कारण त्या योजनेमध्ये काय आहे की दिवसभर आपल्याला जी शेतकऱ्यांना लाईटची गरज आहे ते लाईट चालू राहतो. साडेसात एच पीपर्यंत पंप येतात, साडेतीन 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 साडेपाच आणि साडेसात एच पीचे, त्याच्यामुळे सेव्हिंग होतं आहे, डी पी तुम्हाला लागत नाही, लोड शेडिंगचा प्रश्न नाही आहे आणि दिवसाची स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये तुम्हाला पाणी उपलब्ध होतं. पाण्याचा आउटकम पण तेवढंच आहे, फक्त प्रेशर नाही. पण जेवढं त्या साडेसात एच पीला जर पन्नास हजार लिटर पाणी एक तासामध्ये येऊ शकत असेल किंवा पंचवीस हजार लिटर येत असेल तर ह्याच्यामध्ये सुद्धा साडेसात एच पीमध्ये सुद्धा पंचवीस हजार लिटरच पाणी येतं एक तासामध्ये.
राज्यभरातला नेहमीच ऐरणीवरचा प्रश्न असतो दुधाचे दर, दूध उत्पादकांना दर दिले जात नाही जास्त किंवा तो बॅलन्स करणं हे डेअरी व्यवसाय, दुग्ध व्यावसायिक आणि पशुपालक यांच्यामधला कायम समस्या असते ती, आणि ते इम्बॅलन्स तो बॅलन्स करणं हे सर्वात मोठं आव्हान असतं. तर जर सोलर एनर्जीचा वापर झाला तर या माध्यमातून दूध उत्पादक जे आहेत त्यांना देखील चांगल्या पद्धतीने दर देता येईल आणि जे ग्राहक आहेत त्यांच्यापर्यंत जे दूध आपण प पोचवत आहोत त्यांना देखील दरामध्ये कमी दरामध्ये दूध मिळेल, अशा पद्धतीने हे बॅलन्स करता येऊ शकतं का जर समजा सोलरचा वापर झाला तर?
हा, निश्चितपणे नाही. काय होतं की दुधामध्ये जेवढे ओव्हरहेड्स कमी करणार, आता तुम्ही बघितलं असेल मी विधिमंडळामध्ये विषय मांडला की तुम्ही जनावरांचं खाद्य रेशनिंगवरती द्या.
आम्ही विषय मांडतो की पाच टक्के जी जी एस टी आहे जनावरांच्या खाद्यामध्ये, कंपनीला पाच टक्के जी एस टी आहे, शेतकऱ्याला नाही आहे, ती पाच टक्के जी एस टी कमी करा. आज पाच टक्के जी एस टी जर कमी केली तर पन्नास रुपये पोत्यामागे आहेत ना. आज दोन हजार रुपयेचं पोतं आहे, शंभर रुपये पोत्यामागे कमी होणार आहेत. शंभर रुपये हे शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. नुसती ते नाही आहे. आज आपण जी औषधं वगैरे मारतो त्याच्यामध्ये जो भरमसाठ जी एस टी घेतला जातो तो कमी करा. ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्यांनी ओव्हरहेड्स कमी केले पाहिजेत, खर्च कमी केला पाहिजे. जसं आम्ही पुरंदर मिल्क का जगलोय, आज आम्ही वीस वर्ष जगलो ह्या कॉम्पिटिशनच्या जगात सुद्धा, त्याचं कारण आहे की आम्ही त्या ठिकाणी कमीत कमी खर्चामध्ये काम करतोय. सासवड नगरपालिका का परफॉर्म केलंय? कमीत कमी खर्चामध्ये उत्कृष्ट काम करते. आम्हाला आम्ही कोट्याच्या भाषा कधीच करत नाही, आम्ही कामाच्या भाषा करतो. छोटी छोटी कामं आहेत पण ती लोकांना गरजेची आहेत. आम्ही मेट्रोमध्ये बसवणार नाही, आम्ही पी एम टी किंवा एस टीमध्येच बसवू. आम्ही तुमच्या गाडीला पेट्रोल डिझेलच्या ऐवजी त्या ठिकाणी गॅसवरती किंवा इलेक्ट्रिकवरती चालवा म्हणू, कारण जे सर्वसामान्यांना परवडणार आहेत त्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत असं मला वाटतंय आणि तेच आम्ही त्या ठिकाणी करतोय. मला खात्री आहे की अनेक वेळा आपला देश हा फॉलोअर्सचा देश आहे. आज नगरपालिकांनी केलं, आज सगळ्या संस्थांमध्ये झालं, केवळ सगळ्या ह्याच्यामध्ये नाही झालं. आज महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा पाणी पुरवठा योजना ह्या सोलरवरती आल्या, मी त्या ठिकाणी निर्देशित मागणी केल्यानंतर. तशाच पद्धतीने पुरंदर मिल्कने केले, अनेक प्लांट, अनेक घरं त्या ठिकाणी. आता आमचे सगळे डायरेक्टर आम्ही नेट मीटरिंग करणार आहे घरांना, त्यामुळे आमचं लाईट बिल घराचं सुद्धा कमी होऊन जाणार आहे. तसंच प्रत्येकाने फॉलो केलं पाहिजे, आपला खर्च आपण कमी केला पाहिजे, सरकार जर टॅक्स कमी नाही करत आहे तर.
सर, पाण्याचा विषय निघालाय. जेजुरीमध्ये पाच पाच दिवसानंतर पाणी येतं, याबाबत काय उपाययोजना काय करता येईल किंवा आपण काय लक्ष घालताय काय काय?
कालच आम्ही त्या ठिकाणी रिव्ह्यू घेतला जेजुरीला, आणि जेजुरीला आत्ता मांडकी डोहातनं पाणी येतं आहे. ॲक्च्युली जेजुरी नगरपालिकेच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर गेल्या दीड वर्षापासून जसं आपल्याकडे मागच्या काळामध्ये पूर्ण पुरंदर तालुक्यामध्ये शंभर टक्के गावांना आपण जलजीवन मिशनमधनं स्कीममध्ये बसवलं, तसं सासवड आणि जेजुरी हे अमृत दोनमध्ये बसवण्यासाठी प्रस्ताव हा दीड वर्ष झालं प्रलंबित आहे. सासवड नगरपालिका देशात एक नंबरची नगरपालिका झाली. आज महाराष्ट्रातल्या दोनशे पासष्ट नगरपालिकांपैकी जवळपास दीडशे नगरपालिकांना महाराष्ट्र शासनाने स्कीम मंजूर केल्या. सासवड नगरपालिकेला नाही केली, जेजुरी नगरपालिकेला नाही केली. का नाही केली हा खूप मोठा प्रश्न आहे. इथे माणसं राहत नाही, कारण इथं माणसं राहतात ज्यांनी महाराष्ट्राच्या डोक्यावरती तुरा लावलाय. महाराष्ट्र एक नंबरला आलाय कारण सासवड नगरपालिकेने परफॉर्म केलंय. आज अमृतमध्येही घेतलं नाही, नगर उत्थानची स्कीम पण आहे त्याच्यातही घेतलं नाही. आता माहीत नाही तीन वाजेपर्यंत होईल का नाही. एक मला आता आली एक व एक काम झालंय म्हणून नगरपालिका आपलं, पण आता सासवड आणि जेजुरीचं घेतलं का नाही हा प्रश्न आहे. खरोखर म्हणजे की जे लोकांच्या गरजेच्या गोष्टी आहेत. आजही मी तुम्हाला सांगतो, काही मंडळींना श्रेय घेतात. दोन हजार अठराला सासवड नगरपालिकेला ड्रेनेजची स्कीम मिळाली. ड्रेनेजची स्कीम कोणी उपकार नाही केले, मी शिफारस करून आणले नाही की कोणी नाही आणले. सासवडकरांनी इंडियाज बेस्ट इनोव्हेशन आणि बेस्ट प्रॅक्टिसेसमधली सगळ्यात चांगलं शहर म्हणून एक नंबर मिळवला देशामध्ये. आणि त्याचं बक्षीस म्हणून आहे ना, त्यावेळेस म्हैसकर मॅडम होते यू डी टूच्या आयुक्त, त्यांनी आहे ना सासवड नगरपालिकेला ते गिफ्ट दिलं ड्रेनेज स्कीमचं. आजही पाण्याच्या बाबतीत आमचं तेच म्हणणं आहे, आम्हाला जे लागतंय आम्ही तुमचं म्हणजे परफॉर्म करणार शंभर टक्के मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला तुम्ही घरी बसवताय आणि पस्तीस टक्केवाल्यांना तुम्ही ॲडमिशन देताय, अशी परिस्थिती झाली. आणि हे खरोखर दुर्दैव आहे. पण तसंच सासवड जेजुरीची परिस्थिती आहे. जेजुरीला आत्ता मांडकी डोहातनं पाणी येतंय. ॲक्च्युली आम्ही रोजचं पाणी चोवीस तास मोटर चालवल्यानंतर काही वेळेस लोड शेडिंगमुळे कधी तेवीस तास, कधी वीस तास, कधी अठरा तास लाईट राहते. त्याप्रमाणे दर तासाला एक लाख लिटर पाणी फक्त आम्ही उचलू शकतो.
परिषद.
म्हणजे साधारणतः ॲव्हरेज अठरा लाख लिटर पाणी जेजुरीसाठी येतं आहे. सत्तर लाख लिटर पाणी आमच्याकडे पाच दिवसामध्ये येतं आहे. जेजुरीला साठ लाख लिटर पाणी हे रोजचं लागतं. त्यामुळे तिसरा किंवा चौथा दिवस त्या ठिकाणी ओलांडतोय. जेजुरीला आत्ता पाण्याच्या टाक्या ह्या फक्त बत्तीस हजार लिटरच्या आहेत, सॉरी
बत्तीस लक्ष बत्तीस लक्ष
बत्तीस लाख लिटरच्या आहेत. म्हणजे पन्नास टक्के आमच्याकडे स्टोरेज नाहीच आहे. आम्हाला पाण्याचा आउटकम सुद्धा आहे ना केवळ एक लाख लिटर म्हणजे अठरा लाख लिटर आम्ही पाणी रोजचं उचलू शकतो. त्यामुळे असणारी डिमांड आणि मिळणारं पाणी ह्याच्यामध्ये तफावत आहे. याला नवीन स्कीम हीच ही आहे, त्याच्यासाठी प्रचंड फॉलोअप करतोय. जेजुरीसाठी आणि सासवडसाठी आम्ही इनोव्हेटिव्हली वीरच्या धरणामधून पाण्याची स्कीम केली आहे. वीरच्या धरणातनं त्याचा डी पी आर झाला आहे, त्याचा टी एस केला आहे, सगळ्या गोष्टी झाल्या, पण ते मंजूर नसल्यामुळे जर मंजूर झालं तर जसं कैलासवासी चंदूकाका जगतापांनी नव्वद दिवसामध्ये केलं, नव्वद दिवसामध्ये आम्ही दोन्ही स्कीम पूर्ण करून दोन्ही गावांना परिपूर्ण पाणी मिळू शकेल.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की पुरंदर तालुक्याचे तुम्ही आमदार आहात, पालक आहात. गेले महिनाभर झालं पुरंदर तालुक्याला जे महत्त्वाचे अधिकारी पाहिजेत ते अधिकारीच नाहीत आणि प्रभारी अधिकाऱ्यांवर काम चाललंय. अनेक लोकांची कामं जी आहेत ती रखडलेली आहेत. पुरंदर तालुक्याला प्रभा अधिकारी मिळणार आहेत का, वरिष्ठ अधिकारी?
काय झालं की मला हेच कळायला तयार नाही आहे की पुरंदर तालुका हा महाराष्ट्र राज्याच्या नकाशावरती आहे की नाही. मी मध्ये सुद्धा म्हटलं की जेजुरी ग्रामीण आणि फुरसुंगी आणि भेकराई ह्या दोन गावांना स्थानिक स्वराज्य संस्थाच नाही आहे. आज भेकराईमध्ये जवळपास नव्वद टक्के सोसायट्यांना आणि लोकांना कनेक्शन द्यायचं राहिले. कनेक्शन का नाही देऊ शकत? स्थानिक स्वराज्य नसल्यामुळे. एम जी पी कनेक्शन नाही देऊ शकत, एम जी पी स्कीम करू शकते. तीच परिस्थिती आज जेजुरी ग्रामीणची. जेजुरी ग्रामीणला पाणी नाही आहे. मी काल एवढ्या ह्याच्यामध्ये पण मी त्या ठिकाणी आदरणीय सी ओंना विनंती केली की काही प्रमाणात टँकर जेजुरी नगरपालिकेने जेजुरी ग्रामीणला त्या ठिकाणी द्यावेत. बी डी ओ मॅडमना केली विनंती की तुम्ही त्या ठिकाणी टँकर द्यावेत, कारण टँकर सुद्धा पाण्याचे देता येत नाही. अशी दुर्दैवी अवस्था त्या ठिकाणी आहे. आज तुम्ही बघितलं जवळपास एक महिना झाला आहे. प्रांतसाहेब, डेडिकेटेड तहसीलदार महोदय, dedicated D Y S P,
Police निरीक्षक
पोलीस निरीक्षक मला वाटतं काल नियुक्ती झाली आहे संध्याकाळी असं मला समजलं.
झाले.
म्हणजे तर हे अधिकारी त्या ठिकाणी नाही आहेत उपलब्ध. आता का नाही आहेत ह्याचं गणित मात्र मला कळालं नाही. आता परवा काहीतरी धक्काबुक्की झाली, ती बदल्यांवरच झाली होती असं कळालं विधिमंडळामध्ये. तसं काहीतरी प्रकार असेल तर कोणीतरी धक्काबुक्की करायला गेलं असलं, ॲडमिट झालं असलं तर मला माहीत नाही. पण हॅलो, जोक पार्ट, आज पोलीस भरती वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये अनेक मुलांना आहे ना, म्हणजे पुरंदर तालुक्यातल्या दोनशे साठपेक्षा जास्त मुलं ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटमध्ये सिलेक्ट झाले आहेत. आज अनेकांचे दाखले आहेत, कुणाचा ओबीसीचा दाखला आहे, कोणाचा कुणबीचा दाखला आहे, कोणाचा एस टीचा दाखला आहे, कोणाचा एन टीचा दाखला आहे, कोणाचा एस सीचा दाखला आहे. हे दाखलेसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकत नाही आहेत. अधिकाऱ्यांना तारेवरती कसरत करावी लागते. मी कल्पना दिल्यानंतर नायब तहसीलदारांना त्या ठिकाणी चार्ज दिला गेला आहे, पण आज काही म्हटलं तरी आज अधिकारी जागेवरती नसल्यामुळे खूप मर्यादा आहे. आम्ही फॉलोअप करतोय. आता आम्ही शिफारस नाही करू शकत कुणाची, पण आम्ही विनंती करतोय अरे कुणीतरी अधिकारी द्यावं, अशी अवस्था आहे. कारण खरोखर मला आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला विचारायचं की पुरंदर हवेलीचा मतदारसंघ हा महाराष्ट्र राज्याच्या नकाशामध्ये आहे की नाही? कारण निधी द्यायचं म्हटलं तर नाही आहे, पाण्याच्या योजना द्यायच्या म्हटले तर नाही आहे, अधिकारी द्यायचे म्हटले तर नाही आहे. एकदा सांगा तरी, मग आम्ही गोव्यामध्ये तरी जाऊ, नाही तर मग तिकडे कर्नाटकमध्ये तरी जाऊ, नाही तर मग गुजरात राज्यामध्ये सामील होतो ना, ते सगळ्यात चांगले, निधी तरी दुप्पट मिळून जाईल आम्हाला.
सर, काल राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या मतदारसंघामध्ये आलते, अधिकारी नाहीत, वेगळ्या गोष्टी.
हे आता माझ्या ह्याच्या
आपण भेट घेऊन भेट घेऊन याबाबत काही चर्चा केली का काल?
जी
काल उपमुख्यमंत्र्यांशी आपली काही भेट झाली का सासवडला?
नाही, मग तो हे बघा, उप उपमुख्यमंत्री जरी आले असले तरी तो राजकीय दौरा होता.
पक्षीय मेळावा.
शासकीय दौरा असता तर निश्चितपणे मी शासकीय दौऱ्यामध्ये भेटायला गेलो असतो. काल केंद्रीय मंत्री सुद्धा, म्हणजे देशाचे अर्थ म्हणजे अर्थ राज्यमंत्री आदरणीय डॉक्टर भागवत साहेब हे सुद्धा आपल्या आपलं कराड साहेब हे सुद्धा आपल्याकडे पुरंदरला होते, पण ते सुद्धा ॲक्च्युली पॉलिटिकल दौऱ्यावरती होते.
हो, अर्थराज्यमंत्री.
त्यामुळे दोन्ही डिग्निटींना मला भेटता आलं नाही पॉलिटिकल दौऱ्यावरती असल्यामुळे. मी वेळ मागायचा प्रयत्न केला, पण ते म्हटले की आमच्या पक्षाचे झेंडे तिथं आहेत, तिथं तुम्ही भेटायला येणार, त्यामुळे मी आपला दुरावा त्या ठिकाणी ठेवला.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न सर, काँग्रेसचे काही शिलेदार अजितदादांच्या गटात गेलेत, ही तुमची खेळी म्हणायची का काँग्रेसला धक्का, नेमकं काय समजायचं?
जी मला याच्याबद्दल काहीच कल्पना नाही आहे.
तालुक्यातील काही काँग्रेसचे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला, याबद्दल काय?
पुरंदर तालुक्यामध्ये चार लाख दहा हजार मतदार आहेत आणि पुरंदर हवेलीची मतदारसंख्या ही साधारणतः म्हणजे लोकसंख्या ही साधारणतः साडेनऊ लाखाच्या घरामध्ये जाते. आणि मला वाटतंय की तालुका हा माझं कुटुंब आहे, काँग्रेस पक्ष हाही परिवार म्हणूनच आम्ही काम करतो. त्यामुळं परिवारातला सदस्य कोण कुठे जात नसतो आणि काय नाही, शेवटी नातं असतं ना, ते नातं कधी तुटत नाही. त्यामुळे आणि आम्ही कधीच राजकीय म्हणून कधीच काम करत नाही, तुम्ही बघितलं असेल, संघटनात्मक काम करत नाही. त्यामुळे काय होतंय ते मजेने बघतो. मला फक्त एकच आपल्या माध्यमातून सर्व लोकांना सांगायचं आहे की आपण पूर्वीच्या काळी आहे ना, दोन वर्षापूर्वी आपण महिला भगिनींना आम्ही म्हणायचो भाषणामधनं की आम्ही एखादं सभा घ्यायची म्हटली किंवा कार्यक्रम घ्यायचं म्हटलं ना की त्यांचे सिरियलचे टायमिंग बघायचो, की ह्या सिरियलचं टायमिंग असलं ना की आपण सभा घ्यायची नाही, किंवा लोक म्हणायचे त्यावेळेस गावात येऊ नका किंवा त्यावेळेस सभा घेऊ नका. पण आज काय झालंय माहिती आहे का, एक वेगळं सिरियल सुरू झालंय. आपल्या माध्यमातून मला लोकांना कळकळीने विनंती करायची, हे सगळे सिरियल आहेत ना बंद करायची वेळ आहे ना लोकांच्यावरती आलेली आहे. कारण हे सगळे सिरियल आहेत ना तुमच्या आमच्या घरापर्यंत आणि जीवनापर्यंत यायला लागलेत, आपल्या विकासापर्यंत यायला लागलेत, आपल्या पोराबाळांच्या शिक्षणापर्यंत यायला लागलेत. आणि हे खरोखर दुर्दैवी आहे. सिरियल्स बंद करू नये ना, ते नाटकीय सिरियल्स आहेत ना तेच अनुभवले पाहिजेत. आजचे सिरियल्स आहेत ना हे खरोखर बंद करण्याची आवश्यकता, एवढंच मला आपल्या प्रश्नाच्या उत्तराला सांगता येत.
सासवड नगर परिषद सर्वप्रथम क्रमांकाने आली, या बाबतीत तुमची जी सातत्याने खंत
आता हे राजकीय झालं परत हो.
हां,
तुम्ही परत सातत्याने ख- खंत व्यक्त करता नेहमीच की राज्य शासन दुर्लक्ष करतं, केंद्र शासन दुर्लक्ष करतंय. मुद्दा हा आहे की जर सासवड नगर परिषदेकडे दुर्लक्ष केलं जातं ह्या बाबतीत तुम्ही विधानसभेमध्ये पण मुद्दा उपस्थित केला, त्याचं काय झालं पुढं की तुम्ही विशेष निधीची मागणी केली होती, राज्य शासनाने आता तरी काही दखल घेतली का नाही की?
अहो राज्य शासनाला मला काय म्हणायचं माहिती आहे का, आज आपल्या देशामध्ये दुर्दैव असं आहे, तुम्ही बघितलं असेल की एम पी एस सीची मुलं आज आयुष्यातली त्यांची पाच वर्ष कष्ट करून परीक्षा पास झाले, त्यानंतर त्यांनी त्यांचे सगळे म्हणजे बोनाफाईड सर्टिफिकेट वगैरे सगळ्या गोष्टी सबमिट केल्या, त्यांनी ट्रेनिंग घेतलं, त्यांना चार्ज द्यायला सरकारकडे वेळ नाही आहे. तुमच्या लक्षात आलं का? मग ह्या अचिव्हमेंट आमच्या छोट्या छोट्या अचिव्हमेंटला काय, आज आम्ही बघतोय, आता मला आजच मेसेज आलाय एबीपी माझा का काहीतरी हे मला वाटतंय काय ते आपलं चोवीस मार्चला दुपारी तीन वीसला आहे ना ऑन एअर जाणार आहे जल्लोष सासवडचा ते कार्यक्रम आहे ना सगळा, कारण हा इनोव्हेटिव्ह कार्यक्रम देशातला म्हणून त्याला सिलेक्ट केलंय. मला माहीत नाही कुठल्या चॅनलवरती, पण मला त्यांचा मेसेज आला की आम्ही ऑन एअर तो सगळा कार्यक्रम घेतोय म्हणून वीस मिनिटाचा वीस मिनिटाचा स्लॉट दिलाय. मला कळालं तर मी सांगेन तुम्हाला कुठला, पण चोवीस तारखेला आहे ना तो वीस मिनिटाचा स्लॉट दिलेला आहे. मी आता हे होतं, आता मला काय म्हणायचं की ॲप्रिशिएट आज काय माहिती आहे का, माझ्या गावाचा किंवा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा किंवा गावाला पहिला क्रमांक आला, मला सांगा ना सात हजार आठशे रील आहेत ना, हे सासवडकरांनी केले हो, ह्याच्यापेक्षा मोठा सत्कार काय आहे? बरोबर की नाही? जो राष्ट्रपतींनी सत्कार केला त्याच्या खालोखाल गावकऱ्यांनी सत्कार केला, बस झालं ना. आम्हाला आमच्यासाठी सासवडकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळेच म्हणजे मंत्रालय.
ओके,
राजकीय प्रश्नावर बोललं पाहिजे सर तुम्ही पण, राजकीय प्रश्नांवरती पण बोललं
हां, कुठल्या राजकीय प्रश्नावरती म्हणजे मला नाही सांग. अहो आता ही कं आमची कंपनीची मिटिंग आहे, म्हणायची कंपनीची
नाही नाही सगळे खरं आहे, पण लोकांना पण राजकीय आवडतं ना ऐकायला पाहायला.
कुठला राजकीय प्रश्न म्हणजे तुम्ही विचारलाच नाही ना प्रश्न मला.
तुम्ही त्याला बघत नाही.
तुमचे तुमचे प्रतिस्पर्धी विजय शिवतारे लोकसभा निवडणूक लढवायचं म्हणतायत, तुम्ही कसं बघताय याच्याकडे?
हे बघा, देशामध्ये लोकशाही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आज लोकशाही जिवंत हे आहे हे संपूर्ण देशामध्ये दिसतंय, याचा आनंद आहे आणि लोकशाही आपण जिवंत ठेवली पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे जे जे निवडणूक लढवत आहेत आनंद आहे आणि प्रत्येकाने निवडणूक आजमावली पाहिजे या मताचा मी आहे. कारण या देशाने आणि भारताच्या लोकशाहीने प्रगल्भपणे दाखवून दिलं आहे की एखाद्या गावचा सरपंचसुद्धा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो. लालबहादूर शास्त्रींच्यासारखा एका शेर सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याचा मुलगासुद्धा देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. हे या देशाने, लोकशाहीने देशाच्या दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की प्रत्येकाला निवडणूक लढवायचा अधिकार आहे आणि प्रत्येकाने आपलं मत आणि आपलं कार्यकर्तृत्व आजमायचा अधिकार आहे. त्यामुळे त्याच्यावरती अधिकचं बोलणं मला वाटतं मी योग्य नाही आहे.
विचारायचे का कोणाला काय?
झालं का?